हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मी एक व्हिडिओ टाकला होता. मी आलेले होते माहेरी, तर माझ्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी मी माहेरी आले होते. आणि मी हळद दळणीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा. तर हा दुसरा पार्ट आहे. तर हा आहे म्हणजे लग्नाला जाताना. तर लग्नाला जाताना आपल्या इकडं पद्धत आहे, देवाच्या पाया वगैरे पडतात आणि मगच मंडपात जातात. तर आम्ही चाललो होतो हॉलवर. तर अशी गाडी वगैरे मस्त सजवली होती आणि दारात उभी होती. तर थोडासा उशीर झाला होता, तर आम्ही चाललो होतो. सकाळचीच वेळ होती, तर सगळे तयार झाले होते मस्त. आणि गेल्या गेल्या लगेच साखरपुडा होता, त्याच्यामुळे आम्ही घरूनच तयार होऊन निघालो होतो, कारण परत वेळ भेटणार नाही म्हणून. आणि मस्त अशा सगळ्या कुरवल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर असं तुमच्याकडं कशी पद्धत असते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे अशी असते. तर पहिल्यांदा म्हणजे जाताना अगोदर गाडीची वगैरे पूजा केली जाते. लिंबू वगैरे सगळे चार चाकाच्या म्हणजे खाली ठेवले जातात आणि नारळ वगैरे फोडून तर ती गाडी म्हणजे निघते. तर खूप सगळ्यांचा उत्साह पण होता आणि मुलांना पण खूप आनंद होत होता की मामाचं लग्न होतं म्हणून. तर आम्ही पोचलो होतो लग्नाच्या हॉलवर. तर तुम्ही बघू शकता. तर पहिल्यांदा मंडपात जायच्या आधी ओवळून वगैरे घेतलं जातं. तर मीच ओवळलं आणि पाच जणांनी ओवळतात म्हणून बाकीच्या लेडीजनी पण घरच्यांनी वगैरे सगळ्यांनी ओवळलं. तर तोपर्यंत म्हणजे आल्यानंतर नवरीची पण गाडी आली आणि मग नंतर आम्ही तिला पण म्हणजे तिचं स्वागत ओवळून वगैरे करून तिला म्हणजे लग्नाच्या हॉलमध्ये न्यायचं होतं.
परत लग्न मंडपात आल्यानंतर साखरपुडा होणार होता, त्याच्यामुळे जे साखरपुड्याला कपडे घेतलेले होते त्याचा आहेर चालू होता. तर पहिल्यांदा नवरीला आहेर केला आणि नंतर नवरदेवाला. तर असं दोन्हीकडून आहेर केला जातो एकमेकांना आणि नंतर ते कपडे घालून नंतर म्हणजे साखरपुड्यासाठी तयार म्हणजे होऊन यावं लागतं. इथे साखरपुड्याची पूजा वगैरे चालू झालेली होती आणि थोडीशी बराच वेळ असती आणि ती पूजा झाल्यानंतर जो साखरपुडा आहे तो होणार होता. पूजा झाल्यानंतर जी नवरी आहे तिची ओटी भरली जाते, तर पाच सुवासिनींनी ओटी भरली जाते आणि मग नंतर साखरपुड्यासाठी म्हणजे अंगठी घालण्यासाठी तयार होतात.
हात पुढे करा डावा. हातात हात घ्या नवरदेव. करंगळी शेजारच्या बोटामध्ये अंगठी घालायची नवरीच्या. घाला. टाळ्या वाजवा सर्वांनी.
तर इथे साखरपुडा वगैरे म्हणजे संपन्न झाला होता आणि नंतर इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो पार्टनुसार ब्लॉगमध्ये येणार आहे, कारण की खूप मोठा व्हिडिओ होता तर त्यामुळे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.